नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या थकबाकीबाबत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. त्यासंबंधी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा काय परिपत्रक, सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर केंद्रप्रमुख कर्मचारी यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते व महागाई भत्ता फरकाचे देयके शालार्थ प्रणालीमधून ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबत. उपरोक्त संदर्भी पत्रान्वये जिल्हा परिषदेच्या शाळांमधील कार्यरत सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते व महागाई भत्ता फरकाचे देयके शालार्थ प्रणालीमधून ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबतचे निर्देश प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2नुसार अनुदान प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने आपल्या पंचायत समिती हायस्कूल अंतर्गत सेवानिवृत्त झालेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातव्या वेतन आयोगाचे फरकाचे पाचवा हप्ता तसे माहे जानेवारी 2024 ते जून 2024पर्यंतचे महागाई भत्ता फरकाचे देयके शालार्थ प्रणालीमधून शालार्थ 2.0 या टॅबमधील पेंडिंग बिल या सुविधेचा उपयोग करून जिल्हास्तरावर ऑनलाईन पद्धतीने सादर करावी. याकरता शालार्थ जिल्हा समन्वयकांनी तयार केलेले मार्गदर्शन व user manual for pending bill facility शालार्थचा याचा उपयोग करावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.